मित्रांनो, मी सध्या एक फोर वे हायवेला आहो. हा हायवे बल्लारशाह टू आदिलाबाद रस्ता जाणार आहे. या ठिकाणी बघू शकता, गडचांदूर म्हणजे चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक क्षेत्र असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि या भागामध्ये तुम्हाला एक समोर माझ्या मागच्या साईडला मागच्या साईडला एक अंबुजा cement plant दिसतोय, बघू शकता बघू शकता तुम्ही. इथे हा जो मार्ग आहे हा बल्लारशाकडून येणारा मार्ग आहे आणि सर्वात प्रथम अंबुजा cement plant दिसतो आणि असे समोर जाऊन गडचांदूरमध्ये वस्तीत असलेला हा ultratech cement plant आहे. आणि त्याच्यासमोर या बाजूला बघितले असता तुम्हाला माणिकगड cement plant दिसतो आणि त्याच्यासमोर जाऊन मुरली cement plant दिसतो आणि तसेच समोर जाऊन यवतमाळ जिल्ह्यामध्ये M P Birla cement plant दिसतो. चला मित्रांनो, तुम्हाला ते प्लांटसुद्धा दाखवतो मी. टू आदिलाबादसाठी जाणार आहे आणि बाजूलाच हा ultratech cement plant आहे. हा पहाड जो दिसून राहिला हा पूर्ण अंबुजापासून तर अल्ट्राटेक टू माणिकगड अशाप्रमाणे हा पूर्ण लाईमस्टोनचा पहाड आहे, म्हणून इथे cement plant जास्तीत जास्त प्रमाणात झालेले आहेत. बघू शकता मित्रांनो, हे माणिकगड cement plant आहे, गडचांदूरमध्ये वस्तीत झालेलं. गडचांदूरमध्येच लगभग आउटसाईडला एक किलोमीटर अंतरावर या प्लांट प्लांटला बसवण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही समोर आल्यानंतर आपल्याला इथे समोर दिस बघू शकता हा वाला जो प्लांट आहे हा ultratech cement plant आहे. गडचांदूरमध्ये वसलेला हा माणिकगड cement आहे आणि गडचांदूरपासून लगभग पाच किलो अंतरावर पुन्हा हा ultratech cement plant आहे. आणि असे समोर गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा नारंडामध्ये वस्तीत असलेला हा मुरली, तेच दालमियानं टेक ओव्हर केलेला प्लांट आहे. ते प्लांट तुम्हाला पुन्हा समोर जाऊन दाखवतो मित्रांनो, चला बघूया. बघा मित्रांनो, हा मागचा जो दिसताय दालमिया cement, हा रस्ता जातोय आदिलाबादला. मग तिथून समोर गेल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये M P Birla cement plant वसलेला आहे.
मित्रांनो, हाच प्लांट यवतमाळ जिल्ह्यामधला R C C L Mukutban cement plant आहे. हा हा मुकुटबन गावच्या बाजूला उभा झालेला प्लांट आहे. तुम्हाला गड chandrapur आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्लांट आहे ते पूर्णपणे प्लांट तुम्हाला माझ्या प्रवासामध्ये दाखवलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.